दिल्लीमध्ये जे मी यशवंत झाडे, Maharashtra राज्य किसान सभेचा राज्य उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमची ही जी शेतकरी आंदोलन समन्वय समिती आहे तिचा पदाधिकारी. दिल्लीमध्ये जे तीन काळे कायदे सरकार म्हणते आम्ही ते चांगले कायदे आहे, पण आमच्या हिशोबानं शेतकऱ्यांच्या ते काळे कायदे आहेत. हे तीन काळे कायदे रद्द केले पाहिजे यासाठी एक वर्षापासून दिल्लीमध्ये आंदोलन सुरू आहे. वर्ध्यामध्ये आम्ही सामाजिक संघटना आहे, शेतकरी संघटना आहे, काही राजकीय पक्ष आहेत, यांनी निर्णय घेऊन दिल्लीतल्या शेतकऱ्यांना आंदोलनाला पाठिंबा द्यावा या हिशोबानं हे आंदोलन वर्ध्यामध्ये आम्ही सुरू केलं आणि कमी जास्त प्रमाणात आज 321 दिवस या ठिकाणी झाले. या संदर्भामध्ये आमची भूमिका अशी आहे की सरकारने जे तीन काळे कायदे केले ते त्वरित मागे घेतले पाहिजे. भारत सरकार काही त्याची दखल घेत नाही, परंतु आम्ही म्हणतो की हे तीन काळ्या कायद्यापैकी पहिला त्यांनी जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 हा रद्द केला. म्हणजे साठेबाजी जे मर्यादित केलेली होती, व्यापाऱ्यांना मर्यादित क्षमतेपेक्षा स्टॉक जास्त अन्नधान्याचा ठेवता येत नव्हता, ती आता 100% हटवलेली आहे. त्यामुळे बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचं धान्य जेव्हा किंवा गहू, कापूस, तांदूळ निघते त्यावेळेस स्वस्त दरामध्ये ते व्यापारी घेतात आणि त्यांच्या गोदामात गेल्यानंतर त्याचे भाव चढ्या दराने या ठिकाणी बाजारपेठेमध्ये नागरिकांना विकतात. तर हा एक दुष्परिणाम त्याचा आमच्या नजरेपुढं आहे. आता तीन राज्य जे आहेत, पंजाब, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, याच राज्यातले शेतकरी दिल्लीमध्ये जास्त आहे. अनेक भाजपाचे कार्यकर्ते असे आरोप करतात की देशभर हे शेतकरी आंदोलन नाही, परंतु आज आपण पाहिलं पाहिजे की या पाचच राज्यामध्ये जेवढा गहू पिकतो, देशातल्या 80% गहू या पाच राज्यामध्ये पिकतो, 60% तांदूळ हा त्याच राज्यामध्ये पिकतो आणि मुख्य खरेदीदार हा भारत सरकारच त्याचा होता आणि ते धान्य खरेदी करून FCIच्या गोदामामध्ये साठवलं जायचं, तिथून ते राशनच्या दुकानामार्फत लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. आता सरकारनं असं जाहीर केलं आहे नव्या कायद्या दुरुस्तीमुळे की आता आम्ही हे धान्य विकत शेतकऱ्यांकडून घेणार नाही. मग एवढं प्रचंड धान्य आमचं कोण घेणार? तर त्यांनी सांगितलं की मोठे श्रीमंत उद्योगपती, अंबानी आहे, अदानी आहे, अशी माणसं हे धान्य विकत घेणार आणि त्याला हमीभाव कोण देणार? तर हमीभावाची काही व्यवस्था त्या कायद्यामध्ये केलेली नाही. मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये जो बाजारपेठेत भाव मिळेल तो तुम्ही घेतला पाहिजे, अशा प्रकारची चुकीची भूमिका ती दिल्लीमध्ये आहे. आजपर्यंत 658 शेतकरी आमचे दिल्लीमध्ये शहीद झाले, तरी देखील जगातलं एक ऐतिहासिक आंदोलन आम्ही दिल्लीमध्ये सुरू केलेलं आहे. आज आम्ही अत्यंत दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं लागते की उदाहरणार्थ माझ्याकडे शेती आहे, 1 एकराच्या कापसाच्या शेतीमध्ये आम्ही 20,000 रुपये जर गुंतवले तर तिथून निघालेला माल विकून 15,000 रुपये देखील आमच्या घरामध्ये येत नाही. म्हणजे लागत मूल्य देखील आमच्या शेतकऱ्यांचं वसूल होत नाही. मग आम्ही घर कसं चालवायचं, मुलाचं शिक्षण कसं करायचं, पुन्हा शेती कशी करायची, वर्षभराचा खर्च कसा भागवायचा, हा एक आमच्या नजरेपुढं एक परिणाम राहते आणि म्हणून मग हे शेतकरी अशा आर्थिक विवंचनेत.